पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात इडलीचे पीठ हे लवकर फर्मेंटेड होत नाही, त्यासाठी योग्य प्रमाण काय घ्यायचे हे या व्हिडिओमध्ये दिलेले आहे. तसेच इडलीचे पीठ लवकर फर्मेंटेड होण्यासाठी काय वस्तू वापरायच्या, दोन सिक्रेट वस्तू या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहे आणि भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहे, जेणेकरून तुमचे इडलीचे पीठ हे लवकर फर्मेंटेड होईल. ह्याच पिठापासून तुम्ही डोसे, इडली, आप्पे आणि उत्तप्पा देखील बनवू शकता. चार ते पाच वस्तू आरामशीर या पिठापासून तयार होतात. तर पहा पिठाला किती छान प्रकारे जाई पडलेली आहे. अर्धे पातेल्याचे जवळजवळ आपले इथे दुप्पट पीठ फुललेले आहे. अगदी मस्त पावसाळ्यातही अशा प्रकारे पीठ फर्मेंटेड झालेले आहे. सध्या पावसाळ्यातच मी तुम्हाला दाखवत आहे की पीठ कशा प्रकारे फर्मेंटेड करायचे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. मोठी कढई घेतलेली आहे मी, जास्त प्रमाणात मला इडली आणि आप्पे बनवायचे आहेत त्यासाठी. तर पहा अशा प्रकारे वाटी घेतली आहे मी, वाटीऐवजी तुम्ही कपही वापरू शकता. इथे सर्व आपल्याला मोजमाप एकाच भांड्याने घ्यायचे आहे. तर इथे वाटी वापरली आहे मी. तर पहिले ह्या वाटीने मी घालते ह्या कढईमध्ये सहा वाटी तांदूळ. तांदूळ इथे मी रेशनचा वापरलेला आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, पण रेशनच्या तांदळाचीच इडली खूप छान तयार होते. प्रमाणही मी अजिबात इथे स्किप केलेले नाही, तुम्ही पाहू शकता बरोबर सहा वाटी मी यामध्ये तांदूळ घातलेले आहेत. सर्व प्रमाण एकाच वाटीने घ्यायचे आहे. त्याच वाटीने मी यामध्ये आता घालते दोन वाटी उडीद डाळ. सहा वाटी तांदळासाठी आपल्याला इथे दोन वाटी उडीद डाळ घालायची आहे. आता पुढे पहा, त्याच वाटीने मी ह्यामध्ये घालते अर्धा वाटी हरभरा डाळ. हरभरा डाळ शक्यतो आपण आप्पे करताना वापरतो, पण मी इडलीच्या पिठातही वापरणार आहे, कारण मी दोन्ही ह्याच पिठापासून बनवणार आहे आप्पे आणि इडली. तर प्रमाण असे आहे, सहा वाटी तांदळासाठी दोन वाटी उडीद डाळ, अर्धा वाटी हरभरा डाळ. पहिले काय करायचं आहे, स्वच्छ दोन पाण्याने आपण हे सर्व धुवून घेणार आहोत. रेशनचे तांदूळ जरा काळपट असतात, त्यामुळे दोन ते तीन पाण्याने इथे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. एका पाण्याने मी आता स्वच्छ चोळून चोळून धुवून घेतलेलं आहे, ते आता पाणी आपण काढून घेणार आहोत. आता परत यामध्ये मी दुसऱ्यांदा पाणी घातलेलं आहे आणि परत अशाच प्रकारे मी सर्व चोळून चोळून धुवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये, हा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही. आणि जे माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्यांनी मला कमेंट करून नक्कीच सांगा की तुम्ही हे व्हिडिओ कुठून पाहत आहात. तर पहा दुसऱ्या पाण्यानेही मी स्वच्छ चोळून चोळून हे तांदूळ डाळ धुवून घेतलेली आहे. आता हेही पाणी मी एका पातेल्यामध्ये किंवा तुम्ही फेकूनही देऊ शकता, काढून घेते. आता दोन पाण्याने आपण धुवून घेतलेले आहे तांदूळ आणि डाळ. आता पुढचे प्रमाण पाहूयात आपल्याला काय घ्यायचं आहे सिक्रेट वस्तू यासाठी. पोहे खायचा चमचा घ्यायचा आहे आपल्याला, त्या चमच्याने ह्यामध्ये घालायचं दोन ते अडीच चमचे पोहे. पोह्याचे प्रमाण हे दोन ते अडीच चमचे एवढेच ठेवायचे, जास्तीत जास्त तीन चमचे. त्यानंतर ह्यामध्ये मी घालते अर्धा चमचा मेथीचे दाणे. तर पहा इथे मी दोन सिक्रेट वस्तू वापरलेल्या आहेत, पोहे आणि मेथीचे दाणे. मेथीचे दाणे हे उष्ण असतात, त्यामुळे सध्या पावसाळा चालू आहे किंवा थंडीच्या दिवसातही तुम्ही मेथीचे दाणे घालू शकता. उष्ण असल्यामुळे आपले जे पीठ आहे ते लवकर फर्मेंटेड होण्यास मदत होते. हे जे पीठ आहे ते मला जास्त प्रमाणात बनवायचे आहे, त्यामुळे मी इथे जास्त प्रमाणात सर्व वापरलं आहे. तुम्हाला जर हे कमी प्रमाणात बनवायचे असेल तर जे प्रमाण सांगितले आहे त्याच्या निम्पट म्हणजे निम्मे तुम्ही प्रमाण इथे घेऊ शकता. सर्व पोहे आणि मेथीचे दाणे यामध्ये घातल्यानंतर परत यामध्ये मी भरपूर असे पाणी घातलेले आहे आणि परत एकदा स्वच्छ मी हे धुवून घेणार आहे. बरं, टाइम पण सांगते मी तुम्हाला हे कधी भिजवत आहे. सकाळी दहा वाजता हे मी डाळ आणि तांदूळ भिजवत आहे. तिसऱ्यांदा मी हे सर्व धुवून घेतलेले आहे. आता हेही पाणी आपण काढून घेऊयात. तर एकूण आपण तीन वेळा इथे डाळ, तांदूळ आणि सर्व साहित्य धुवून घेतलेले आहेत. पहिले दोन वेळा डाळ तांदूळ धुवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये पोहे आणि मेथीचे दाणे ॲड करून परत एकदा धुवून घेतलेले आहेत. आता इथे तुम्ही पहा रेशनचे तांदूळ आहे, त्यामुळे मी तीन वेळेस धुवून घेतलेले आहे. दुसरे जर तुम्ही तांदूळ वापरणार असेल तर दोन वेळेस धुतले तरी चालेल. आता चौथ्यांदा ह्यामध्ये मी भरपूर असे पाणी घातलेले आहे आणि आपल्याला हे पाच ते सहा तासासाठी भिजण्यासाठी झाकून ठेवायचे आहे. इथे पहा मी सकाळी दहा ते साडेदहा वाजता हे तांदूळ आणि डाळ भिजवलेले आहे. आता आपण पाच वाजता पाहूयात की आपले तांदूळ आणि डाळ छान भिजले आहेत की नाही. तांदूळ आणि डाळ मी तुम्हाला तोडून दाखवते. तर पहा डाळ अगदी मस्त आपली इथे भिजलेली आहे आणि तांदूळही आपले छान भिजलेले आहेत. सकाळी दहा वाजता आपण हे भिजवलं आहे आणि आता सायंकाळी पाच वाजता पाहत आहोत. आता पहा मिक्सर जार घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यामध्ये जेवढे बसेल तेवढे हे घालून घ्यायचे आहे. थोडेसे पाणी ह्यातले आपण वापरणार आहोत. मोठा इथं मिक्सर जार घेतलेला आहे मी आणि ह्यामध्ये तांदूळ आणि डाळ जेवढे बसेल तेवढे मी घालून घेते आणि थोडेसे पाणी घातलेले आहे. आता आपण मिक्सरला हे रवा असे फिरवून घेणार आहोत. म्हणजे जसा रवा असतो त्या प्रकारे आपल्याला हे फिरवून घ्यायचे आहे, जास्त बारीक करायचे नाही. आता हे जे भांडं आहे ते मी बाजूला ठेवून देते आणि एक मी मोठं पातेलं घेतलेलं आहे. अशा प्रकारे मिक्सरला ग्राइंड करून आपण ह्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत बारीक केलेले मिश्रण. पहिली बॅच पहा, अशा प्रकारे मी अगदी रवा असे पीठ बनवले आहे. तुम्ही पाहू शकता जसा रवा असतो त्या प्रकारे पातेल्यामध्ये हे जे पीठ आहे किंवा मिश्रण म्हणू शकता तुम्ही, काढून घेऊयात आपण. आणि आपण आता ह्याच प्रकारे सर्व डाळ आणि तांदूळ बारीक करून घेणार आहोत. मिक्सर जारमध्ये जेवढे बसतील तेवढे दुसरीही बॅच मी आता घालून घेणार आहे.
पाण्याचा वापर इथे आपल्याला जास्त करायचा नाही, अगदी थोडे असे पाणी यामध्ये घालायचे आहे. तर पहा इथे आता आपण हे बारीक करून घेऊयात. सर्व आता अशा प्रकारेच बारीक केल्यानंतर लास्टची बॅच मी तुम्हाला दाखवते. तर पहा एवढे पीठ आपले तयार झालेले आहेत आणि ही लास्टची बॅच आहे आपली. जारमधले सर्व मिश्रण मी पातेल्यामध्ये घालून घेणार आहे. तर अर्धे पातेले आपले इथे झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. जारला आतून हे जे मिश्रण लागलेले आहे त्यामध्ये आपण पाणी घालून हे अगदी चोळून मिश्रण काढून घेणार आहोत पातेल्यामध्ये. तर इथे पहा अर्धे पातेले आपले इथे मिश्रण तयार झालेले आहे सर्व डाळ आणि तांदळाचे. आता पुढची स्टेप आपल्याला काय करायची आहे, एक पळी घ्यायची आहे आपल्याला अशा प्रकारे आणि पाच मिनिटं एका साईडने छान सर्व मिश्रण हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे अजूनच एकमेकांमध्ये छान व्यवस्थित मिक्स होईल. एका साईडनेच आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे एकदम असे फेटल्यासारखे वाटेल. तर पाच मिनिटं बरोबर तुम्ही हे मिश्रण पळीच्या साहाय्याने हलवून घ्या. डाळ तांदूळ आपण एकत्रच भिजवल्यामुळे एवढा आपल्याला गरज पडत नाही हे एकत्र करण्याची, पण तरी पण असं पाच मिनिटं फेटल्यामुळे अगदी छान असं आपलं पीठ फर्मेंटेड होतं. सायंकाळी साडेपाच वाजता माझं हे पीठ मी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत. सध्या पावसाळा चालू आहे, तर मी तुम्हाला ह्यासाठी ही सर्व डिटेल प्रोसेस दाखवत आहे, कारण उन्हाळ्याच्या दिवसात हे जे पीठ आहे ते लवकर फर्मेंटेड होतं, पण थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात हे पीठ लवकर फर्मेंटेड होत नाही. तर आता पुढची टिप्स पाहूया. इथे पहा अशा प्रकारे मी ह्यावर प्लेट ठेवलेली आहे पूर्ण झाकून. आता इथे पहा अशा प्रकारे आपण हे सुती कापड घेतलेले आहे. कोणतेही सुती किंवा कॉटनचे कापड तुम्ही इथे वापरू शकता. सुती कापड अगदी उष्ण असते, त्यामुळे पीठ लवकर फर्मेंटेड होते. त्यामध्ये हे मी पातेले ठेवून दिलेले आहे आणि अशा प्रकारे पूर्ण साईडने कापडाने कव्हर केलेले आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. सर्व पातेले व्यवस्थितपणे झाकून ह्या प्रकारे वरवटा मी ह्यावर किंवा कोणतीही जड वस्तू तुम्ही इथे ठेवू शकता, नाही ठेवली तरी चालेल. सायंकाळी साडेपाच वाजता पीठ फर्मेंटेड होण्यासाठी ठेवलेलं आहे. अशा प्रकारे आपण आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण पीठ पाहणार आहोत नऊ ते दहा वाजता. पीठ लवकर फर्मेंटेड होण्यासाठी दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत आपल्याला हे असेच ठेवायचे आहे. आता सकाळी पाहूयात दुसऱ्या दिवशी आपण. पहा तर मी हे कापड काढून घेतलेलं आहे आणि आता आपण आपले बॅटर फुगले आहे की नाही किंवा फर्मेंटेड झाले आहे की नाही ते पाहूयात. प्लेट काढूयात ह्यावरची आता आपण. तर पहा इथे तुम्ही पाहू शकता आपले बॅटर अगदी दुप्पट फुललेले आहे. व्हिडिओ सांगितलेल्या ह्या ट्रिक जर तुम्ही सर्व वापरल्या तर थंडीच्या किंवा पावसाळ्याच्या दिवसातही अशा प्रकारे आपले हे पीठ फुगू शकते. अर्धे पातेले आपले बारीक केल्यावर मिश्रण झालेले होते. तर पहा इथे दुप्पट आपले पीठ अगदी छान प्रकारे फुललेले आहे. आता तुम्हाला पळीनेही दाखवते मी. तर पहा अगदी मस्त मिश्रणाला जाळी पडलेली आहे, मस्त पीठ आपलं
फर्मेंटेड झालेलं आहे. पळीनेही तुम्ही पाहू शकता.
ज्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहिलेला आहे त्यांनी मला कमेंट करून सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात. ज्यांनी माझं चॅनल ऑलरेडी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. ज्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही पण माझे व्हिडिओ ते पाहतात त्यांनीही माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. एक सेकंदाचा टाईम लागतो सबस्क्राईब कर.